300 वर्षानंतर होळीनंतर लागणार या 5 राशींना लॉटरी, होणार गडगंज श्रीमंत. शनी गोचर मेष राशी प्रवेश 29 मार्च 2025. स्वलिखित संदर्भ दाते पंचांग वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार 29 मार्च 2025 रोजी शनी कुंभ राशीतून मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. त्याचबरोबर गुरूंचे संक्रमण म्हणजे गुरु बदल हा देखील मे मध्ये आहे. तो झाल्यानंतर मकर राशीच्या लोकांची साडेसाती संपणार आहे व मेष राशीची साडेसाती सुरू होणार आहे. शनीचा हा बदल विशिष्ट राशींना कमी आणि जास्ती फळे देणार आहे. धनु राशीला चौथा, सिंह राशीला आठवा, मेष राशीला 12वा असा शनी येणार आहे. तो लोहपदानी येणार आहे. त्याची थोडी कष्टपदे फळे मिळू शकतात. मकर राशीला तिसरा, कन्येला सातवा, मिथुन राशीला 10वा असे ताम्रपदाने तो येणार आहे. त्यामुळे त्याची फळे शुभ अशी राहणार आहेत. धनप्राप्ती, श्रीप्राप्ती राहील, त्याचे लाभ मिळणार आहेत. कुंभ राशीला दुसरा, वृश्चिक राशीला पाचवा, कर्क राशीला नववा असा रौप्य पद आणि शनी येणार आहे. त्याची फळे देखील शुभ राहतील. मीन राशीला पहिला, तूळ राशीला सहावा आणि वृषभ राशीला 11वा सुवर्णपदाने येणार आहे. त्यामुळे त्याची फळे चिंता हुरहुर अशी राहतील. याचबरोबर अडीचकीचा विचार करता वृश्चिक राशीची अडीचकी संपणार आहे. धनुराशीला सुरुवातीलाच होणार आहे. कर्क राशीची देखील अडीचकी संपणार आहे आणि सिंह राशीला सुरू होणार आहे. राशीनुसार याची फळे कशी मिळतील ते पाहूयात. मेष राशी. मेष राशीला 12वी स्थानातून शनी येणार आहे. त्यामुळे खर्चाचे प्रसंग येथील आरोग्यासाठी, दवाखान्यासाठी पैसे खर्च करावे लागतील. वृषभ राशी. वृषभ राशीला 11व्या स्थानातून हा शनी येणार आहे. म्हणजेच लाभस्थानातून येणार असल्यामुळे आपल्या महत्त्वाकांक्षा, अपेक्षा, इच्छा सर्व पूर्ण होणार आहेत. मिथुन राशी. मिथुन राशीला 10व्या स्थानातून हे शनीचे गोचर येणार आहे. 10वे स्थान हे कर्माचे स्थान, त्यामुळे नोकरीमध्ये बढती, बदली याची शक्यता राहील, परंतु प्रमोशन रेंगाळणार आहे. कर्क राशी. कर्क राशीला 9व्या स्थानातून हे शनीचे गोचर राहणार आहे. 9वे स्थान हे भाग्याचे स्थान समजले जाते. त्यामुळे तीर्थक्षेत्रांना भेटी घडतील, धार्मिक सहली होतील. सिंह राशी. सिंह राशीला 8व्या स्थानातून हे शनीचे गोचर राहणार आहे. 8वे स्थान हे पूर्वजन्माशी संबंधित असते. Jyotish लोक, पौरोहित करणारे लोक यांना निश्चितच आर्थिकदृष्ट्या प्रयत्नपूर्वक यश मिळवावे लागणार आहे.
कन्या राशी. कन्या राशीला सातव्या स्थानातून हे शनीचे गोचर असणार आहे. सातवे स्थान हे वैवाहिक जीवनातील जोडीदाराचे आणि भागीदारी व्यवसायातील जोडीदाराची आहे. निश्चितच नातेसंबंध जपून व्यवहार करावे लागतील. तूळ राशी. तूळ राशीला सहाव्या स्थानातून हे शनीचे गोचर असणार आहे. सहावे स्थान हे शत्रूचे आरोग्याचे स्थान आहे. त्यामुळे आरोग्याची काळजी घ्यावी. शत्रूच्या कपट कारवाया वाढू शकतात, त्या दृष्टीने स्वतःला सांभाळावे. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीला पाचव्या स्थानातून हे शनीचे गोचर असणार आहे. पाचवे स्थान हे विद्येचे, संततीचे स्थान समजले जाते. उच्च शिक्षणाचे योग येतील. संततीबाबत चांगल्या गोष्टी कानावर पडतील. धनुराशी. धनुराशीला चौथ्या स्थानातून हे शनीचे गोचर असणार आहे. चौथे स्थान सर्व प्रकारच्या सुखांचे स्थान आहे. आईचे आरोग्याची काळजी घ्यावी. वाहन खरेदी, घर खरेदी असू शकते, त्या दृष्टीने प्रयत्न करावेत. मकर राशी. मकर राशीला तिसऱ्या स्थानातून हे शनीचे गोचर असणार आहे. तृतीय स्थान पराक्रमाला वाव देणारे आहे. स्वतःच्या राशीतील शनी प्रयत्नपूर्वक यश देणारे आहे. भावंडाशी संबंध सुधारतील. कुंभ राशी. कुंभ राशीला दुसऱ्या स्थानातून हे शनीचे गोचर असणार आहे. दुसरे स्थान कुटुंबाचे, आर्थिक स्थिरतेचे स्थान असते. नातेसंबंध जपत असताना पैसे देखील खर्च करावे लागतील. मीन राशी. मीन राशीला पहिल्या स्थानातून हे शनीचे गोचर असणार आहे. पहिले स्थान महत्त्वाकांक्षा पूर्ण करणारे स्थान. स्वतःच्या प्रयत्नाने यश खेचून आणण्याची क्षमता या राशीमध्ये आहे. निश्चितच त्या दृष्टीने प्रयत्न होणार आणि यश मिळणार. शनी महाराज जमिनीवर पाय ठेवणाऱ्यांना त्रास देत नाहीत. कायम शनी मारुतीची उपासना करावे. हनुमान चालिसा, मारुती स्तोत्र वाचावे. आपले राशीचे इष्टदैवत त्यांची उपासना देखील करावे, म्हणजेच साडेसातीचा त्रास होणार नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.